हाय हॅलो फ्रेंड, कसे आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. रेसिपीला सुरुवात करण्याच्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं शेअर आणि लाईक करायला विसरू नका. तर मी तुमच्यासाठी एक रोज नवीन छान छान अशी रेसिपी घेऊन येत आहे. तर आजही घेऊन आलेली आहे. तर तुम्ही ओळखलंच असेल आज आपण आपल्या रेसिपीमध्ये कोणती रेसिपी बनवत आहोत. तर चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आज मी शेअर करत आहे पंचमेवा रेसिपी आणि ही रेसिपी जी आहे तर तुम्ही एक ते दोन महिने तर डब्यामध्ये ना तर आरामशीर ठेवू शकता आणि दोन महिने आरामशीर टिकेल अशी ही रेसिपी आहे. तर आपण गॅसचा फ्लेम चालू करून एक कढई ठेवली. कढईमध्ये काय केले, जवळपास आहे ना एका कपाच्या थोडंसं खाली आपण इथं काय केले, शेंगदाणे घेतले आणि शेंगदाणे रोस्ट चांगले करून घेतले की जेणेकरून त्याची चांगल्यापैकी साल निघेल अशा पद्धतीने आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. खूप म्हणजे खूप डाग येईपर्यंत पण भाजायचे नाहीत. आपले शेंगदाणे जे आहेत ते भाजून झालेत. आता आपण काय केले, एका प्लेटमध्ये काढून घेतले की जेणेकरून थंड झाल्याच्या नंतर आपण त्याची साल काढून घेऊया. आणि तुम्ही दुसरीकडे पाहिलं असेल की आपण दुसरीकडे दुसरीकडे ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये ना काय केले, थोडंसं एक अर्धा चमचा तर मी घेतलेला आहे साजूक तूप. आता साजूक तूपमध्ये मी काय केले, जे काजू आहे सॉरी जे बदाम आहेत ना त्याचे दोन तुकडे केले ते म्हणजे एका बदामाचे दोन तुकडे. आता ह्याला काय करायचं, चांगल्यापैकी रोस्ट करून घ्यायचे की जेणेकरून आपण जी रेसिपी बनवत आहोत ना त्याच्यामध्ये काय होईल की व्यवस्थित ना त्याला छानपैकी असा क्रंचीपणा येईल. त्यासाठी आपण काय केले, डायरेक्टलीही टाकू शकतो पण तशी टेस्ट येणार नाही. तर असं काय करायचंय, थोडंसं रोस्ट केल्याच्या नंतर आहे ना खूप असं क्रंची टाईप होईल. तर तुम्ही तर पाहू शकता आपले जे बदाम आहेत ना थोडंसं हलकासं त्याला लाल कलर येईपर्यंत आहे ना असंच हे छानपैकी तुपामध्ये परतून घ्यायचे. आता तुम्ही तर पाहिलं असेल की चांगल्यापैकी हे रोस्ट झालेत. आता काय करायचे, एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे ते. आता काजू सॉरी बदाम घेतल्याच्या नंतर आपण इथं काजू ॲड केलेत आणि जसे बदामाचे तुकडे केलेत ना तशाच पद्धतीने आपण काय केले की बदाम काजूचे पण तुकडे करून घेतलेत. एका काजूचे दोन तुकडे. जर तुम्हाला नसन करायचे तुम्ही डायरेक्टली ही घेऊ शकता बिना तुकड्याचे. आता इथे मी काय केले, त्याला पण त्याच तुपामध्ये फार काय तूप टाकायचं नाहीये, जे तूप आहे त्याच्यामध्येच आपण काय केले ह्याला फ्राय करतोय म्हणजे थोडक्यात त्यांना रोस्ट करून घेतोय. आता हे पण थोडे थोडे हळ जी आणि गॅसचा फ्लेम आहे ना कमी ठेवायचे, कारण काजू बदामाला काय होतं की गॅसचा फ्लेम हाय ठेवला की लगेच जळून जातात आणि जसा कलर पाहिजे तसा कलर येणार नाही. त्याच्यासाठी काय करायचे, गॅसचा फ्लेम कमी ठेवून आपण हे चांगल्यापैकी परतून घ्यायचे. आता हे पण आपले त्याला तुपामध्ये परतून झालं ते पण एका प्लेटमध्ये काढून घेतले. त्याच्यासोबतच आता आपण इथं काय केले, खोबरं घेतले. तर खोबऱ्याला पण तशाच पद्धतीने काय करायचं, चांगल्यापैकी रोस्ट करून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये मी काय तूप ॲड केलेलं नाही आहे. त्या तुपामध्ये मी काय करते, जे खोबऱ्याचे तुकडे आहेत ना, मी इथं खिसणीने खिसून घेतले ते बारीक-बारीक. तुम्ही तर पाहू शकता ते पण थोडे-थोडे काय झाले ते की रोस्ट चांगल्यापैकी व्हायला लागले ते. की त्याला क्रंचीपणा येईपर्यंत आपण काय करायचं, त्याला असंच परतून घ्यायचं का. आता हे पण तुम्ही पाहू शकता, खोबरं पण ऑलमोस्ट आपलं झालेलं आहे. आपण आता काय करायचंय, एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे, जेणेकरून सगळे जे आपण जिन्नस घेतलेत ना ते चांगल्यापैकी थंड होईल. हे थोडंसं लक्षात घेतल्याच्या नंतर आपण काय करायचंय आता, अ, तर खोबरं तर झालंय. आता त्याच्यामध्ये मी काय करते, जे पिस्ता आहे ते पिस्ता माझ्याकडे लक्षातच नव्हतं की घरी आहे का नाही. मला वाटलं आहे, तर मी जेवढे होते तेवढेच मी इथे घेतलेले आहे आणि माझ्या लक्षातच नाही की संपले होते म्हणून. तर इथे जेवढे होते तेवढेच घेतले, असं नाही की फार पाहिजेनच म्हणून. तर जेवढे आहेत तेवढे आपण ॲडजस्ट करूया. आता तुम्ही पाहू शकता जे आपले जे पिस्ता आहे ते पण चांगल्यापैकी तशाच पद्धतीने काय करायचं, रोस्ट करून घ्यायचे. आपले पिस्ता पण आहे ना चांगल्यापैकी तुपामध्ये फ्राय झाले ते आपण आता त्या प्लेटमध्ये काढून घेऊया. आता कढई काय वगैरे बदलायची नाही, त्याच कढईमध्ये काय करायचंय, आता एवढा सगळ्या जिन्नससाठी ना आपल्याला लागणार आहेत म्हणजे एक कप साखर. आता साखर तुम्ही पाहू शकता किती घेतली आहे आणि मेजरमेंटच्या हिशोबाने तुम्ही तेवढी साखर घेतली तर तुमची रेसिपी परफेक्ट बनेल. आता इथेच आपल्याला बनवायची आहे चाचणी, ते कशा प्रकारे ते तुम्हाला दाखवते. आता तुम्ही इथं पाहू शकता की आपली जी चाचणी आहे त्यासाठी मी एक कप साखर घेतली, त्याच कपाने मी काय केले, अर्धा कप इथं पाणी घेतले. आता ह्याला काय करायचं, चांगल्यापैकी चाचणी बनवायची आहे. ही चाचणी जी आहे तर आपण एका ताराची बनणार, म्हणजे काय होईल की आपली जी रेसिपी आहे ते पूर्ण व्यवस्थित सेट होईल. अशा पद्धतीने आपल्याला ती बनवून घ्यायची. आता तुम्ही तर पाहिलं असेल की चांगल्यापैकी उकळी यायला सुरुवात झाली आहे, पण चाचणी आपली काय अजून बनलेली नाहीये. तर उकळी आल्याच्या नंतर आपण ते चेक करत आहोत की आपली चाचणी झालेली आहे की नाहीये, पण तरीही अजून त्याला वेळ लागणार आहोत. तर तुम्ही तर पाहिलं असेल की चाचणी बनवायला सुरुवात झाली, पण आणखीन जशी पाहिजे तशी आपल्याला अजून काही झालेली नाहीये. तर आपण लगेचच चेक कसं करायचंय की दोन्ही हातामध्ये आपल्याला काय करायचं, साखरेचा पाक घ्यायचा आहे आणि ते चेक करायचं. एक तार म्हणजे व्यवस्थित होईल. आता इकडे मी गॅसचा फ्लेम कमी केलाय, तोपर्यंत दुसरीकडे तुम्ही पाहू शकता एका प्लेटमध्ये मी काय केलं, थोडंसं साजूक तूप घेतले. आता मोठं ताट घेण्यापेक्षा म्हणलं डिझाईन तर छोटी हवी आपल्याला, त्यासाठी मी काय केले, एक प्लेट घेतली. प्लेटमध्ये जे शेंगदाणे आहेत ना त्याची मी साल काढून घेतली आणि त्याचे काय असे नाही की दोन भाग करायचे, जर तुम्हाला करायचे असेल तर तुम्ही ते करू शकता, पण मी फक्त हातावरती चोळून डायरेक्टली इथं मी शेंगदाणे घेतले, ते प्लेटमध्ये व्यवस्थित पूर्ण असं सेट केले. त्याच्यानंतर काजू टाकले ते.
काजू टाकलेत आणि काजूच्या नंतर मी इथं बदाम पण ॲड केलेत आणि त्याच्यासोबतच आहे ना जे आपले खोबरं आहे ते पण इथे ॲड केले आणि पिस्ता जे आहे ते पण ॲड केले. आता ते ते पाहू शकता. आता चाचणी जी आहे आपली परफेक्टली बनलेली आहे, म्हणजे हातावरती आपण चेक केली कशा पद्धतीने बनलेली आहे. आणि हो, ही जी रेसिपी तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे सेट झाली. अर्ध्या तासाच्या नंतर चेक केला तर तुम्ही पाहू शकता की व्यवस्थित आपली जी आहे ना रेसिपी एकदम खूप अशी सुंदर झाली आहे. तर तुम्ही तर पाहू शकता पंचमेवा रेसिपी कशी पद्धतीने झालेली आहे आणि इझिली निघालेली आहे. तर तुम्ही जी खालची साईड आहे ती पण तुम्ही पाहू शकता की दोन्ही बाजूने त्याचे आकार आणि जे आपण ड्रायफ्रुट्स काही वापरले ते पण कशा पद्धतीने दिसत आहे आणि खूप सुंदर अशी बनलेली आहे. तुम्ही आरामशीर ज्यावेळेस तुम्हाला गोड खावा असं वाटेल तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा आणि कशा पद्धतीने बनते ते पण तुम्ही पाहू शकता. तर तुम्हाला ही पंचमेवा चिक्की कशी वाटली नक्की मला कॉमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि हो, जेवढं होईल तेवढं शेअर करायला पण विसरू नका. आणि हो, ज्यांनी ज्यांनी हा माझा व्हिडिओ पाहिला असेल ना त्यांचं खरंच खूप मनापासून धन्यवाद करते आणि हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.